मी आकाश मोहन भोसले.
बर.
बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. आम्ही हा बैल श्रीगोंद्यावरून आणलाय, काल परवा रात्री उतरवलाय. सराव करतोय आता बगाडासाठी.
बरं, आता बैल ह्याच्या अगोदर किती बैल बघितलेली तुम्ही?
5-6 बैल बघितली.
बरं, त्यात काय असा बदल झाला की बैल आपले जमलं नाही, घेतली नाहीत आपण?
ती बैल किमतीची पण होती ना, आपल्याला काय काही पसंत नव्हती किमतीच्या मानानं.
होय.
किमतीचा पण काही प्रश्न नव्हता.
हा.
पण पसंत नव्हती काय काय बैल. हा किमतीत पण योग्य आहे आणि पसंत पण बैल पडला.
बरं, आता सर्व बैल चांगली तयार किंवा चांगली मोठी आणतात.
होती की.
तुम्ही जरा बैल खराब आणलाय, त्याचं कारण काय असं?
बनल, पैशाला पण व्यवस्थित पडला आणि बनल पुढं. बैल चांगला.
बैल तुम्ही तयार करणार आणि कामाचा बैल आहे, म्हणजे शेतकऱ्याचा घरवा बैल आपण आणलेला आहे.
कामाचा बैल. तिथं हाकून झोपून बघितला ना.
हा, बरं, ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल होऊन गेली, त्याबद्दल एखाद्या बैलाबद्दल सांगा, त्याचं वर्णन व असा होता म्हणून आता हे बैलाची खरेदी झाली.
चांगला आहे देखना. हो. एक बैल होता या जगातच वाळका हिरा म्हणून.
बर.
तो बैल बरं 2-3 वर्ष होता आपल्याकडे जरा बऱ्यापैकी, म्हणजे मी करतोय शेती असा. बैल चांगला होता, म्हणजे कार्य होता या जगात, वाळका होता, पण काम भरपूर करायचा. तब्येत काय इतकी नव्हती त्याची, पण काम कच्चून करायचं ती.
बरं, आता ह्या बैलाला त्याची तब्येत खराब आहे किंवा बऱ्यापैकी आहे, बैल लय खराब नाही किंवा लय बी तयार नाही.
हो.
आता त्याला तयार कशा कशा पद्धतीने त्याची काळजी निगा घेणार?
शेंगदाणा पेंड, गहू, सोयाबीन, मका भरड चालू आहे त्याला आत्ता. तर आत्ता 2 दिवस आणल्यामुळे आहे लिमिटमध्ये, पण आता वाढवायचं ते हळूहळू.
बरं, आता नियोजन कसं झालं आणायचं? नियोजन बैल आणताना काय नियोजन ठरलं होतं आणि मग ह्या बैलाचा तपास लागला ना आपण आणला?
नियोजन बैल आणायला गेलतो दुसराच आपण बघायला.
बर.
दुसरीकडेच. तिथं गेल्यावर तो काय बैल आपल्याला पसंत पडला नाही. मग त्याच मालकाने इथलं नाव सांगितलं ह्या बैलाच्या मालकाचं, आणि आम्ही तिथं गेलो रातच. मग बैल आणला आम्ही तिथं, पास पडला बैल रातचाच. बैल घेतला.
बरं, म्हणजे पसंत नाही पडला ह्याचं कारण माप नव्हतं.
माप नव्हतं काय, बैल चांगला गुटगुटीत होता, सगळा शहाणा होता, पण माप नव्हतं ह्याच्या एवढं.
आमचे मित्र. हां.
बरं, बैलाची पारख त्यांनी केली, तुम्ही बी त्यांना सहकार्य केलं. तर बैल बरीच जण सांभाळतात, तर वेगळं असं काय तुम्ही बैल हा घेऊन आलाय, काय काय बघितलं बैलात?
बैलाचं पायाचं तळखूर आणि शरीरयष्टी बघून बैल घेतलेला आहे.
हा. होय. अजून कुठं कुठं गेलता, कुठल्या कुठल्या बाजारावर जाता? सर्व आता गँग तुम्ही बऱ्यापैकी युवा पिढी तुम्ही लक्ष घातले, तर आपल्या वडिलांना दिलेला वसा हा खिलारचा कशा पद्धतीने तुम्ही चालवताय?
हो. बैलाचा पहिल्यापासून रक्तात नाद आहे.
हा.
तर पुसेगावच्या यात्रेमध्ये गेलो होतो आकाशसाठी बैल घेण्यासाठी, पण तिथं काय बैल पसंत पडला नाही.
हा.
खरसुंडी <clears throat> भरपूर बाजार फिरलो. फक्त एक जोडीदार आहे आपला श्रीगोंद्याचा, त्यांनी फोटो पाठवले होते की बैल आहे असा असा बघा या.
हा.
पण आम्ही बैल बघायला गेलो होतो, पण तिथं गेल्यानंतर बैल पसंत नाही पडला. त्याच्यानंतर त्यांनीच एक जागा दिली की तिथं आहे बैल म्हणून जा. तिथं गेल्यानंतर हा बैल आमच्या मापाला, बावधन मापाला बसला बैल.
तिथं बैल आम्ही खरेदी केला.
बरं, आता दरवर्षी महाशिवरात्रीनंतर असं वातावरण होतं, पण आता तुम्ही वयस्कर माणसं सर्व बैल झोपल्याहून आता होळीचं वातावरण झालंय आज इथं. तर कसं काय मार्गदर्शन तुम्ही केलं ह्यांना बैल झोपाय?
नाही, बैल नवीन आणल्यामुळं बैल झोपली गेली.
होय, आणि वावरं बी मोकळी नाहीत आता. पहिलं कसं
आणि आता सध्या वावर मोकळी नाहीतच आहे.
हा.
आणि इथं वाईट ह्यांचं होतं वावर म्हणून नवीन आणल्यामुळं चालतोय कसा, पैसे द्यायचे असतात, ते बघायसाठी बैल झोपले गेले.
हा. तुम्हाला नाही ना बोलायचं?